हातकेनंगले तालुक्यातील राजेंद्र नेर्लीकर यांनी केली हजारो लोकांची फसवणूक राजेंद्र नेर्लीकर यांची ईडी चौकशी करण्याची सय्यद यांची मागणी हजारो कुटुंबे उद्ध्वस्त झाली आहेत मुख्यमंत्री आणि गृहमंत्री यांच्याकडे तक्रार देणार वाटपात महिलांना डावलं जात आहे हे खरं आहे मात्र अबकी बार चारसचं टार्गेट पूर्ण करायचं आहे मी विधानसभा लढणार आहे माझी विधानसभा लढवण्याची तयारी आहे लवकरच मतदारसंघ कोणता असेल ते कळेल राजकीय व्यक्तीवर नाही तर अशाही व्यक्तीवर लागली गेली पाहिजे इथून आम्ही एस जाणार आहोत एस डिटेल्स देणार हो। आहोत आणि पुढची कारवाई ही खूप मोठ्या प्रमाणात होणार आहे राजूलाही शिक्षा झाली पाहिजे तुमचे प्रश्न सगळ्यात <laughs> महत्वाचे पूर्ण ड्रामेबाज फॅमिली बायको मिळालेली आहे मुलगा मिळालेला आहे भाऊ मिळालेला आहे त्या दिवशी पोलीस स्टेशनमध्ये त्याला बोलून घेतलं दोघांना मी आम्हाला काय करा तुम्हाला जे करायचं ते काहीच होणार नाही एक म्हणतं तो जेव्हा स्विच ऑन करतो फोन तेव्हा आमच्याशी बोलतो नंतर मग नाही दोन तीन महिन्यापासून ते बाहेरच आहेत कामाला गेलेत कुठेतरी अरे काय एका स्टेटमेंटवर फिक्स राहा जर तुम्ही येताय जाता मी तर म्हणजे सीसीटीव्ही कॅमेरामध्ये फुटेज बघायला पाहिजे तो किती वेळ पोलीस स्टेशनमध्ये आला आणि किती वेळ गेलाय असं कसं खूप फाट फिरू शकतो जो माणूस इतक्या जणांना फसवतोय कसा फिरू शकतो तेच बघायचंय ना म्हणून तुमची मदत की हे सगळे जबाबदार आहेत यांनी केलेलं आहे पण आता हॅन्चीची है, फसवणूक झाली आहे तो ती व्यक्तीच गायब आहे ना ज्याची ज्यांनी हे केलेलं आहे ज्याचं ट्रान्झॅक्शन आहे ह्यांनी दिलेले पैसे आहेत त्यांच्याकडे आलेले पैसे नाहीच जे काही ट्रान्झॅक्शन आहे समोर असलं पाहिजे होतं ते करत नाही तो तो पळतो त्याचे फोटोज आहेत पैसे घेताना फोटोज आहेत त्याचं ट्रान्झॅक्शन आहे त्याची सही केलेली काही आहेत ते पण आहे सगळं आहे त्याचा परिवार आहे त्याचेही आमच्याकडे प्रूफ आहे सगळं आहे